बातमी भिवंडीमधून. भिवंडीमध्ये गोदामाला भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दल हे घटनास्थळी दाखल झालंय. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. गोदामामध्ये केमिकल असल्याची सूत्रांची माहिती आहे, त्यामुळं ही आग आणखी वाढण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलंय. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल गजरे आपल्या सोबत जोडलेले आहेत. अनिल, किती वेळापूर्वी ही आग लागलेली आहे आणि सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच जगदीश, भिवंडी तालुक्यातील वडपाळा पाईपलाईन परिसरामध्ये 4-5च्या सुमारास प्रितेश कॉम्प्लेक्स येथे ही अचानक आग लागली. या आगीमध्ये केमिकल रासायनिक असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे आणि आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाचे कुलिंगचे प्रयत्न चालू आहेत जगदीश.
मात्र अग्निशमन दलाच्या किती गाड्या या ठिकाणी आहेत आणि कशा प्रकारे आगीवर नियंत्रण मिळवलं जात आहे?
सध्या तरी या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी घटनास्थळी 2 अग्निशामक गाड्या दाखल झाल्या आहेत जगदीश, आणि स्थानिक पोलीस सुद्धा आहेत. तशी कुठली जीवितहानी झालेली नाहीये.
जी, मात्र अनिल, या कंपनीमध्ये केमिकल असल्याची भीती व्यक्त होतीये, त्यामुळं आग रौद्ररूप धारण करू शकते. या सर्व पार्श्वभूमीवर काय नेमकी खबरदारी घेतली गेली आहे?
नक्कीच या गोदामामध्ये रासायनिक केमिकल असण्याची त्या शक्यता आहेत आणि यासाठी अग्निशामक दलाकडून जी पाण्याची फवारणी करतात ते केमिकल मिक्स करून पाण्याने ती विझवण्याचा प्रयत्न करतात जगदीश.
अनिल, आजूबाजूचा परिसर कसा आहे? रहिवासी वस्ती आहे की आजूबाजूला काही कंपन्या आहेत?
नाही, आजूबाजूला रहिवासी नाहीये, असेच गोदामचे वेअरहाऊस आहेत. तसेच आगीचे फक्त धुरांडे मोठे आलेले आहेत आणि घटनास्थळी जसा आग लागल्यानंतर अग्निशामक दलाच्या गाड्या पोहोचल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम चालू आहे.
धन्यवाद अनिल दिलेल्या माहितीबद्दल. तर ही दृश्य आपण पाहतोय भिवंडीतील आहेत. गोदामाला भीषण आग लागलेली आहे. दरम्यान अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे.
हे वळपाडा दापोडा रोड येथे कमी कमी आम्हाला 16 वाजून 4 वाजून 30 मिनिटांनी कॉल आलेला की इथं आग लागली आहे गोडाऊनला म्हणून. तरी इथं केमिकल, स्थानिक लोकांकडून माहिती पडली की इथं केमिकल गोडाऊन आहे आणि केमिकल गोडाऊनला आग आहे. केमिकल गोडाऊनला आग आहे, पण ते नेमकं त्याचं मटेरियल काय आहे, जास्त आग असल्यामुळे किंवा धूरचं परिस्थिती जास्त असल्यामुळे त्याचं समजू शकले नाही. फक्त लोकल लोकांकडून फक्त केमिकल पावडर आहे एवढं माहिती पडलेली आहे. भिवंडीमधून एक गाडी आता आली आणि एक ऑन the way.